नमस्कार भावा बहिणीनो, तर चला आज आपण तोंडी लावायला चमचमीत अशी पापडाची चटणी बनवू. तर बघा, त्यासाठी कढाई गरम करायला ठेवली. कॅटलीमध्ये जी पळी असते ना, त्या पळीने एक पळी तेल घातलं आहे कढाईमध्ये. चांगलं तेल गरम झाल्यावर त्याच्यामध्ये मी शेंगदाणे घातले 3 चमचे. जास्त बनवायची असली तुम्हाला पापडाची चटणी तर शेंगदाणे जास्त घाला. असं चांगलं असं ह्याला खरपूस असं तळून घेऊ, म्हणजे वरची सालं फुटूस तर तळायचं. चांगले असे आपले शेंगदाणे तळून झालेत. आता ह्याच्यामध्ये मी घातला अर्धा कांदा, बारीक कापून घातलाय, जास्त मोठा मोठा कापायचा नाही. असं बारीक कापलेला कांदा घातलाय बघा. मोठा असला तर अर्धा घाला, छोटा असला तर एक घाला. मस्त असं कांद्याला थोडंसं नरम करून घेतलंय, थोडंसं मऊ झालाय कांदा. लगेच ह्याच्यामध्ये मी कढीपत्ता घातला एक कांडी, 8-10 कढी पानं आहेत. चांगला कढीपत्ता घालून बी आपण ह्याला चांगलं असं तळून घेऊ. बघा मस्त असा आपला झाला कांदा बी तळून. आता ह्याच्यात बघा लाल मिरची पावडर तिखटाप्रमाणे घाला, तुम्हाला किती खायचं आहे ती. आणि चाट मसाला घाला छोटा अर्धा चमचा. मसाल्याच्या डब्यात जी चमचा असतं ना, त्या चमच्यानं अर्धा चमचा चाट मसाला घाला. तिखट जितकं खाता तितकं घाला. मी 1 चमचा तिखट घातले, म्हणजे लाल मिरची पावडर घातली. आता मीठ थोडंसं घालायचं आपण का नाही, चाट मसाल्याचा वापर केला आहे तर त्यासाठी आपल्याला थोडं मीठ कमीच घालायचं आणि पापडामध्ये मीठ असतेच. हे घरचे पापड आहे तर थोडं मीठ जास्त टाकतात ना पापडामध्ये. तर मी पापडाला भाजून घेतले, 3 पापड आहेत. चांगला हातानं असं ह्याचा चुरा करून टाकायचा ह्याच्यामध्ये. मस्त असं आपण ह्याला बघा तोडून टाकलं ह्याच्यात. आता मस्त ह्याला मिक्स करून घेऊ. गॅस मध्यम ठेवायचा आणि सारखं हलवत राहायचं, म्हणजे सगळ्या पापडाला ही मसाला लागला पाहिजे. आता थोडीशी कोथिंबीर घालून घेऊ. कोथिंबीर घातली बघा. आता कोथिंबीरीला बी चांगलं ह्याच्यात मिक्स करून थोडं आपण ह्याला शिजू देऊ. आता गॅस एकदम बारीक केलाय, सारखं ह्याला हलवत राहायचं. खालीवरी खालीवरी केलं की मस्त असं पापडाला लागतं हे मसाला. एकदा नक्की करून बघा, जेवताना तोंडी लावायला लईच भन्नाट लागते ही पापडाची चटणी. बघा हे असं झालंय आपला. करायला बी एकदम सोपी, लगेच झटपट होती आणि खायला एकदमच भन्नाट लागते. एकदा करून बघा जेवताना तोंडी लावायला. अगर चव नसली तोंडाला तुमच्या तर ही चटणीनं चव येईल. एकदा नक्की करून बघा. व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमंडळीत पाठवा आणि सबस्क्राईब.